Roll sir.
अ, सर, पुण्यात आहात म्हणून हा प्रश्न खरं तर बाजूला जे आपले आमदार आहेत उमेदवार त्यांनी हा विषय लावून धरलाय, पण पुण्यात जी काही घटना घडली त्यानंतर अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होते, पण या घटनेकडे कसं बघता, पहिली प्रतिक्रिया?
मी यापूर्वीच ट्विट करून या प्रकरणाला मध्ये जे काही पॉलिटिकल याला सपोर्ट होता या सगळ्या प्रकरणामध्ये ते मी पूर्वी मांडलेलं आहे. मुळात ही घटना झाल्यानंतर आमचे आमदार रवींद्रजी धंगेकर यांनी या विषयाच्या खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि ते मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये वस्तुस्थिती लोकांच्या पुढे आली पाहिजेत आणि गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजेत, गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजेत, ही त्यांची स्पष्ट भूमिका होती आणि ती भूमिका त्यांनी मांडलेली. मुळात एखादा एखादी घटना घडते, आरोपी मोठ्या घरातला श्रीमंत गडगंज असतो किंवा हाय प्रोफाईल असतो, त्यावेळेस त्याला वाचवण्याचा आरोपी आरोपी असतो, त्याला वाचवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल, कोणताही पॉलिटिकल पर्सन करत असेल तर त्यावर कारवाई होण्याची अपेक्षा आहे. आणि ती कारवाई होताना तिथे दिरंगाई झाली. त्या घटनेमागे प्रचंड राजकीय दबाव होता हे आमच्या येथील लोकप्रतिनिधींनी सांगितलेलं आहे आणि त्याचे पुरावे पण आहेत. तुम्ही घटना दोन अडीच वाजता घडते आणि अकरा वाजतापर्यंत पोलीस सुस्तपणे या घटनेकडे बघत असतो किंवा त्यात गुन्ह्याची नोंद होत नाही. पहिला एफ I R फाडला जातो, ब्लड टेस्ट घेण्यामध्ये रक्ताचे नमुने घेतले जातात, ते बदलले जातात आणि ज्यावेळेस पहिल्यांदा आरोपीला प्रोड्यूस केलं जातं कोर्टाच्या पुढे त्यावेळेस ना तो त्याच्यावर जी कलमं लावली त्याला कुठलाही आधार नव्हता, कारण आधार यासाठी नव्हता की त्याचे ब्लड टेस्ट घेतले नव्हते, त्याचे रिपोर्ट्स नव्हते, तो म्हणजे हे सगळं प्रकरण पूर्णतः संशयास्पद निर्माण करण्याचं काम पोलिसांच्या दिरंगाईमुळे झालं. आणि त्यानंतर जनतेने उठाव केला. आमचा जनतेतील आमदार म्हणून रवींद्र धंगेकरांनी त्या प्रकरणाला वाचा फोडली आणि त्यानंतर हे प्रकरण किती यामागे किती मोठा राजकीय पाठबळ आहे या सगळ्यांना सेव्ह करण्यामध्ये, वाचवण्यामध्ये हे उघडकीस आलं. आणि नंतरच्या कालावधीमध्ये पुढे जे काही प्रकरण आहे ते मी मांडणार आहे, पण एक स्पष्टपणे सांगतो की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या याच्यामध्ये दिरंगाई करणाऱ्यांना, वाचवणाऱ्यांचा प्रयत्न करणाऱ्यांना कारवाई झालीच पाहिजे, त्यांना आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. आणि जो जो कोणी यामध्ये अडकला असेल तो राजकीय नेता असू दे, डॉक्टर असू दे, पोलीस असू दे, सगळ्यांवर कारवाईसाठी आणि ती चौकशी सुद्धा ही अगदी मला वाटतं की फास्ट ट्रॅक कोर्टाच्या पुढेच होणं आवश्यक आहे, ती मागणी आमची आहे. कारण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या पुढे रोज सुनावणी होऊन आठ दिवसात हे प्रकरण निपटवा. काय ते पल्लवी, काय नाव त्यांचं, ते डॉक्टर ज्यांच्यावर सापळे,
सापळे सापळे
सापळे सापळे पल्लवी सापळे.
हा पूर्वीच भ्रष्टाचाराच्या सापळ्यात आहेत ते, आणि त्या परत पुन्हा ते सापळ्यांना साफसफाई करायसाठी पाठवलाय. हा काय प्रकार आहे? आणि ते डॉक्टर तर तो बदमाश आहे तुमचा तावरे आहे, याच्यावर केवढे गंभीर आरोप आहे. त्यामध्ये ड्रग्सच्या आरोपींना वाचवण्याचे आरोप आहेत, त्याच्यावर किडनी ट्रान्सप्लांटमधले आरोप आहेत. खरं तर त्यावेळचे आमचे म्हैसेकर नावाचे आरोग्य संचालक होते, त्यांनी यांच्या ट्रान्सफरचा रिपोर्ट पाठवला होता, यांची बदली करा. सोळा अधिकाऱ्यामध्ये याला एकालाच ठेवलं गेलं, पंधरा अधिकाऱ्यांची बदली केली. कारण त्यावेळेस एक आयफ्रो मोठा मोठ्या एका गुन्ह्यातील मोठा आरोपी त्यावेळेस त्या ठिकाणी ऍडमिट होता आणि त्याला सर्व व्हीआयपी सुविधा देण्याचं काम तावरे करत होते. अशा अनेक गुन्ह्यामध्ये ज्यांना हे खरं म्हणजे ससून हे पुणेकरांचं हृदयस्थान असल्यासारखं आहे. अनेक गरीब सामान्य माणसाला ते ससूनचा आधार वाटतो, पण तो आधार मात्र या नालायक लोकांनी, या हरामखोर प्रवृत्तींनी त्याचं नाव पुसायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या घटनेमागे ची चौकशी सीबीआय चौकशी करा. मी तर सुरुवातीला मागणी केलेली की आपण याची ज्युडिशरी चौकशी केली गेली पाहिजे, निपक्ष चौकशी झाली पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे इतका डिले होतपर्यंत, इतकी घटना घडल्यानंतर सात आठ तास किंवा सहा तास यावर कुठलीच कारवाई होत नाही. यामध्ये नेमका कुणाचा फोन होता, तो फोन करणारा कोण, प्रेशर करणारा कोण, त्याला सुद्धा सह आरोपी झालंच पाहिजे, केलं पाहिजे. आणि त्याला केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
राज्याचे गृहमंत्री या सगळ्या प्रकरणी
नाशिकचे जे आमदार आहेत, ज्या ज्या आमदारांचं नाव यामध्ये सातत्याने घेतलं जाते ते अद्यापही समोर येत नाहीये किंवा त्यांची कुठल्याही प्रकारे चौकशी केली जात नाहीये.
चोरांच्या मनात चांदण्या, चोर मोकळेपणाने येईल कसं? कुठेतरी गिल्टी असतो ना व्यक्ती, त्यावेळेस त्याला पुढे येताना तो घाबरतो, तो प्रकार आहे.
तो फोन कुणाचा आहे, कुठल्या नेत्यांचा आहे, दबाव कुणाचा आहे?
त्यांचा त्यांना अटक व्हावं असं मागणी आहे का तुमची?
शंभर टक्के ही चौकशी निपक्ष व्हावी. मी सांगितलं की हा हे प्रकरण इतकं मोठं हाय प्रोफाईल झालंय, प्रचंड गडगंज श्रीमंतीचा मालक असलेला माणूस तीन महिने ती गाडी बिना नंबरनी पुण्याच्या रस्त्यावर फिरते. अरे सामान्य माणसाला एखादी वेळेस तुम्ही सिग्नल तोडला म्हणून अडवून त्यांना फाईन करताय आणि ती गाडी काय तुम्हाला दिसली नाही? कुणाचा आशीर्वाद होता तीन महिने ती गाडी चालली रस्त्यावर आणि तिकडे कोणाचा फोन होता? आमच्याकडे माहिती वेगळी आहे, ते मी प्रेसमध्ये सांगणार आहे.
राज्याचे
पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की मोठ्या एका पोलीस अधिकाऱ्यांनी पुण्यातली त्यांना फोन केला आणि हे प्रकरण प्रकरणामध्ये अशी माहिती आमच्याकडे, ती सुद्धा चौकशी व्हावी. त्यासाठी सगळे कॉल रेकॉर्ड्स आहेत, मोबाईलचे सगळे काढून घेतले पाहिजेत, सीडीआर काढले पाहिजेत आणि त्यातून तो कोणीही असू देत, नंबर एकचा असू दे, नंबर दोनचा असू दे, नंबर तीनचा राज्यातील असू दे, तो पुणेकर असू दे की बारामतीकर असू दे, जो जो अडकला असेल ते चौकशी व्हावी, निपक्ष व्हावी.
साहेब, खरं तर यामध्ये तुमचे आमदार माहिती काढत असताना जे मंत्री आहेत राज्याचे हसन मुश्रीफ यांनी त्यांची माफी मागावी असं सांगितलं, कारण याच्यात त्यांच्या खात्याचं हे सगळं आहे. त्यांच्याबद्दल काय वाटतं, कारण त्यांनी या संदर्भात चौकशी.
हे बघा, हॉस्पिटलचा ज्यावेळेस प्रश्न येतो डॉक्टरांचा, हा डॉक्टराला वाचवण्याचं काम जे अनेक वर्षापासून सुरू आहे, त्याला त्याला पाठीशी घालण्याचं काम हे अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यामध्ये आजी माजी या खात्याचे मंत्री आहेत. एक लातूरकर माजी मंत्री सोडले या खात्याचे, कारण आमचे त्यावेळेचे अमित भाई होते, ते सोडले की आजी माजी हे सगळे त्या तावरेंच्या वर्तुळातील आहेत. आणि लाज वाटायला पाहिजे, चौकशी करायला येत आहे आणि बिर्याणी मागवत आहे, म्हणजे ही चौकशी आहे? तुम्ही काय बिर्याणी खायसाठी आलात? थोडी तरी आपण त्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन वागण्याची अपेक्षा होती, पण जो निर्लज्जम सदासुखी असा तो प्रकार मला दिसतोय.
राज्याचे गृहमंत्री स्वतः पोलीस आयुक्तालयात आले, ब्रीफ त्यांनी सगळं पोलीस अधिकाऱ्यांकडून घेतलं, पण घटनेची एवढी गंभीर
मी राज्याच्या गृहमंत्र्यांना सांगतोय, पोलीस आयुक्त जर इथे दोषी असतील, कारण त्यांनी आल्या आल्या फार मोठा असं दाखवलंय की आता पुण्यातील गुन्हेगारी हद्दपार होईल, आ सगळ्यांना बोलून या लाईनीत उभं करून या तो संघ दाखवलाय, आणि नंतर काय ये रे माझ्या मागल्या आपला काम सुरू. आता काय बोलायचं त्यात, अधिक बोलता येईल पण आता नाही, ज्याला काही पुन्हा दिवस ठेवले पाहिजे शिल्लक.
आयुक्त कार्यालयात दारूच्या बाटल्या सापडल्या, दारूचे इकडे एक पबवर कारवाई होते आणि दुसरीकडे आयुक्त कार्यालयातच साठा वाढलाय. काय
नाही, हे आता पोलीस, मी ते ट्विट केलेलं आहे. मला म्हणजे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचे किती धिंडवडे निघाले आणि ती जर अब्रू वाचवण्यासाठी गृहमंत्री येत असतील तर मी त्यांना सांगणार आहे, तुम्ही अब्रू तेव्हाच वाजेल, दोषींना पाठीशी घालू नका, त्यांच्यावर कारवाईसाठी तुम्ही बाहेर या आणि कारवाईसाठी पुढे तुमचं आवाहन करा किंवा तुम्ही पुढाकार घ्या आणि ही चौकशी निपक्षपाती करा, तर तुमची तुम्हाला त्या गृह खात्याचे निघाले जे आता जे पिसा आहेत ते वाचवता येईल.
पुण्याचे पालकमंत्री
अजित पवार अजित पवारांच्या कॉल सीडीआरची मागणी केली जाते. अजित
नाही, मला त्यामध्ये अजित पवार
एक मिनिट सर, अजित पवारांच्या
हिंदी में मैं यही कहूंगा,
अजित
ते भाजपवाले आंदोलन करताय. जितेंद्र आव्हाड हे खरं म्हणजे आंबेडकरवादीच आहे, त्या चळवळीतील आहेत, बाबासाहेबांच्या विचाराचा एक वसा घेणारा आणि पाईक म्हणून मी त्यांना मानतो. अनावधानाने बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला असेल, त्याला काही खरं तर त्यांनी माफी पण मागितली आहे. त्यामुळे त्यामुळे या प्रकरणाचा लक्ष विचलित करण्यासाठी ते जे मनुस्मृतीचं शिक्षणामध्ये समावेश आहे त्यामुळे ते लक्ष विचलित करण्यासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. बाबासाहेबांचा ह्यांचा काय संबंध? बाबासाहेबांच्या हृदयात आहेत, आम्ही बाबासाहेबांच्या विचाराच्या आणि आम्ही आमचे आमदार सुद्धा जितेंद्र आव्हाड त्या पुरोगामी विचाराचा पाहिजे काय बाबासाहेबांचं स्थान, बाबासाहेबांच्या विचाराला घेऊन कार्य करणारा माणूस आहे.
अजित पवारांच्या सीडीआरचा कॉल डेटा मागवा.
मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा आहेत. तुम्हाला काय माहिती आहे?
अं?
मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा आहेत, तुमच्याकडे काय माहिती आहे का?
अहो, सरकार बदलण्याची वेळ आली. चोर चोर मावस भाऊ, सगळे मिळून आपण खाऊ, महाराष्ट्र लुटून खाऊ. टक्केवारीचं सरकार आहे, काय राहिलंय आता? कोणाला बदलून काय होणार आहे? एक गेला म्हणून काय झालंय? कारण बावन्न पत्त्यातील एक पत्ता काढला तर बावन्न एकावन्न शिल्लक आहेत ना. सगळ्यांनी लुटण्याचंच काम केलंय ना महाराष्ट्राला, त्यामुळे त्यांना काढून काय फरक पडणार आहे? काढायचं आता लोकांनी ठरवलं आहे, हे संपूर्ण बदलायचं. त्यामुळे तो कितीही प्रयत्न केला, याला बदला त्याला बदला, चोरांना सोबत घ्या, पन्नास चोरांना घ्यायचं आणि एक चोराला बाजूला करायचं, ते काय होणार नाही.
सर, एक्सीडेंट मामले में हिंदी में प्रतिक्रिया दे दीजिए सर.
गॅरंटेश्वर
नहीं, देखिए, एक्सीडेंट में जो हुआ, जिस घटना के बाद आरोपी आरोपी को, एक्यूज को जो कार्रवाई होने की अपेक्षा थी, उसमें जो समय निकाला गया छह सात घंटे का, इसमें निश्चित रूप से पॉलिटिकल किसी का इंटरफेरेंस था, उसमें उनका दबाव था, प्रेशर था और इसीलिए पुलिस ने वहां पे दिरंगाई की या उसमें समय निकाला. जो ब्लड जो टेस्ट करना था ब्लड का नमूने का, वो भी करने में उसने समय निकाला. ये सब में इंक्वायरी हमारी यही चाहते हैं हम लोग कि इसकी सी बी आई इंक्वायरी हो या जुडिशरी इंक्वायरी हो. इसमें घटना के पीछे अगर ब्लड का नमूना ही बदल जाता है तो ये कितनी बड़ी बा, बात है, कितना बड़ा एक्यूज या वो जो डॉक्टर है उसकी इतनी हिम्मत कैसी हो सकती है? ये मतलब कि उसको पूरे ताकत से किसी ने बचाने का आश्वासन दिया होगा, उसको पूरी ताकत से बचाने की कोशिश की होगी, तो इसीलिए इसने हिम्मत किया है. तो इस सब प्रकरण को लेकर हम चाहते हैं कि सी बी आई इंक्वायरी हो या जुडिशरी इंक्वायरी हो और जो जो भी इसमें दिखता है उसके ऊपर तीन सौ चार के साथ सह आरोपी बनाया जाए.
आप जब कह रहे हैं कि राजनीतिक दबाव है तो किसका राजनीतिक, किस
और ये आमदारों के दबाव है, जो फोन लगाते हैं वो भी कॉल रिकॉर्ड निकालो, कितने बार फोन आया था, किसका आवाज थी, किसके फोन से फोन किया गया, ये सब तो ओपन है, कुछ छुपा हुआ नहीं है, ये सब ओपन है. और इसीलिए ये लोगों ने, पुलिस ने कार्रवाई करते वक्त समय निकाला. जब छह घंटा आप लोग उसके ऊपर एफ I R दाखिल नहीं करते हो, उसको हॉस्पिटल में भेजकर उसका ब्लड का टेस्ट नहीं करवाते हो, इसमें समय निकाल दिया और टेस्ट करते हैं तो तब तक का कोर्ट में पेशी हो जाती उसकी और वो छूट जाता है आरोपी, उसकी बेल हो जाती है. ये पहला प्रकरण है जिस प्रकरण में दो बार एफ I R हुआ है, दो बार. पहले ही समय दफे पे उसमें तीन सौ चार का कलम लगाना चाहिए था, हमारे आमदार जी ने कहा था, धंगेकर जी ने, तो वो नहीं हुआ ना, ये स्पष्ट है. अगर आमदार यहाँ के हमारे कांग्रेस के सामने नहीं आते तो ये तो दो लोगों की जान चली गई, अभियंता चले गए, उनके फैमिली बर्बाद हो गई और ये आबाद होके घूमता था.
एन सी पी विधायक सुनील टिंगरे का नाम आया है बार बार, उन्होंने खुद भी एक माना है.
उसकी इंक्वायरी होनी चाहिए, सुनील टिंगरे की इंक्वायरी होनी चाहिए, उसको हिरासत में लेकर चौकसी करनी चाहिए, ये मांग हम करते हैं.
सर, आता एक सर शेवटचा प्रश्न आहे. डॉक्टर अजय तावरे यांची जी नियुक्ती करण्यात आलेली आहे याचं शिफारस पत्र सुनील टिंगरे यांनी दिलेलं होतं, त्याच्यावरती सही हसन मुश्रीफ यांनी केलेली आहे. आता डीन असं म्हटलं की त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हसन मुश्रीफांचं पण नाव.
मी काय म्हणतोय, आता पत्र दिलं त्यापेक्षाही मी सांगितलं की या यापूर्वी आरोग्य संचालकांनी यांना किडनी ट्रान्सप्लांटमध्ये ते उंदीर मार चावल्याने मृत्यू झाल्या प्रकरणामध्ये हे सगळी चौकशीमध्ये ते तावरे दोषी आहेत, त्यांना बदललं पाहिजे, त्यांचं निलंबन केलं पाहिजे, त्यांच्यावर डी सुरू केली पाहिजे असा अहवालच दिलाय. आणि सोळा अधिकारी सिनियर अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव ज्यावेळेस सीएमओ ऑफिसमध्ये गेलाय त्यावेळेस त्याच्या नावाला राऊंड मारून हे वगळून पंधरा अधिकाऱ्यांची बदली होते. आणि हा तावरे कोणाचा बाप लागला काय, जावई लागला काय, असा बदमाश माणूस, त्याला का वाचवलं गेलं? तर हे सगळे यामध्ये मोठमोठे हाय म्हणजे मोठमोठे नेते, त्यांचा आशीर्वाद या तावरेंच्या पाठीमागे आहे, म्हणून हा बदमाशी करत होता तिकडे.
पोलीस आयुक्तांची बदली झाली पाहिजे, कारण एवढ्या प्रकरणात सगळं.
पोलीस आयुक्तांनी तर पुण्याची मानस शर्मेने खाली घालवली. त्यामुळं आमच्या आमदारांनी मागणी केली ती योग्य आहे आणि त्याचा रेटा आम्ही लावू, आत्ताही लावू, पुढेही लावू. आणि काय दिवसाचं राहिलंय आता, दोन चार महिने राहिले आहेत, तसंही त्याचं जाणारच आहे, त्यांनी गाठोडा बांधून ठेवावं.